नमस्कार मित्रांनो, I P एलमध्ये विक्रमी बोली लावली जाणाऱ्या खेळाडूंना खरंच करोडोंमध्ये पैसे मिळतात का, की त्यात कर आणि इतर कपातींमुळे हातात कमी रक्कम पडते? टॅक्स किती भरावा लागतो आणि शेवटी त्यांच्या खिशात किती रक्कम उरते? आज आपण याच सस्पेन्सवर चर्चा करणार आहोत. सोबतच भारतीय आणि परदेशी खेळाडूंच्या कमाईचा रिअल ब्रेकडाऊन पाहणार आहोत. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि या चॅनलवर नवीन असाल आणि असेच भन्नाट व्हिडिओ हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ आपल्या फ्रेंड सर्कलमध्ये शेअर करा. चला तर मग आजचा हा व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, भारतीय क्रिकेटपटू ऋषभ पंतने I P L इतिहासात विक्रमी करार करत मोठी कमाई केली आहे. लखनौ सुपर जॉईंट्सने त्याला तब्बल सत्तावीस कोटी रुपयात विकत घेतले. तसेच ऑस्ट्रेलियन वेगवान गोलंदाज मिचेल स्टार्कला दिल्ली कॅपिटल्सने अकरा कोटी पंच्याहत्तर लाख रुपयांत करारबद्ध केले. मात्र ही संपूर्ण रक्कम खेळाडूंच्या खात्यात जाते का? यावर कर किती लागू होतो आणि प्रत्यक्षात खिशात किती पैसा उरतो? सुरुवातीला आपण पाहूया भारतीय आणि विदेशी खेळाडूंवर कर कसा लागू होतो. I P एलमध्ये खेळणाऱ्या भारतीय खेळाडूंना त्यांच्या एकूण करार रकमेवर दहा टक्के टी डी एस भरावा लागतो. याशिवाय त्यांची ही कमाई त्यांच्या इतर उत्पन्नासोबत जोडली जाते आणि आयकर स्लॅबनुसार त्यांना तीस टक्के कर द्यावा लागतो. विदेशी खेळाडूंसाठी मात्र वेगळी कर प्रणाली आहे. त्यांच्यावर आयकर अधिनियम एकोणीसशे एकसष्टच्या एकशे पंधरा बी बी ए कलमानुसार थेट वीस टक्के कर लागू होतो. परदेशी खेळाडूंना भारतात पॅन कार्ड असण्याची गरज नसते, कारण त्यांच्या कमाईच्या स्रोतावरच कर कपात म्हणजे टी डी एस कापल्या जाते. पाहूया I P L franchise खेळाडूंना पैसे कसे देते. तर मित्रांनो, करार साईन केल्यानंतर खेळाडूंना पैसे हप्त्यांमध्ये दिले जातात. जर एखादी फ्रँचायझी संपूर्ण रक्कम वेळेवर न दिली तर बी सी सी I ही रक्कम स्वतः देऊन ती फ्रँचायझीच्या केंद्रीय महसूलमधून कपात करते. खेळाडूंना हा करार पूर्ण होईपर्यंत पैसे मिळत राहतात. तर मग तुमच्या मनात विचार येत असेल, ऋषभ पंतच्या कराराचे गणित काय? तर मित्रांनो, लखनौ सुपर जॉईंट्सने ऋषभ पंतला सत्तावीस कोटी रुपयात विकत घेतले. मात्र ही संपूर्ण रक्कम तीन हंगामासाठी म्हणजेच दोन हजार पंचवीस, दोन हजार सव्वीस, दोन हजार सत्तावीस या वर्षींसाठी आहे. याचा अर्थ पंतला एका वर्षात सत्तावीस कोटी रुपये मिळतील. त्यांच्या एकूण करारावर तीस टक्के आयकर आणि चार टक्के सेस म्हणजे कर आकारणी लागू होतो. त्यामुळे त्यांच्या सत्तावीस कोटींपैकी आठ पॉईंट एक कोटी रुपये कर म्हणून वजा केले जातील. परिणामतः ऋषभ पंतच्या खात्यात अठरा पॉईंट नऊ कोटी रुपये जमा होतील. तर मिशेल स्टार्कच्या कराराचे गणित असे आहे. दिल्ली कॅपिटल्सने मिशेल स्टार्कला अकरा पॉईंट पंच्याहत्तर कोटी रुपयात विकत घेतले. मात्र तो परदेशी खेळाडू असल्याने त्याच्या कमाईवर वीस टक्के टी डी एस लागू होतो. अकरा कोटी पंच्याहत्तर लाख रुपयांपैकी दोन कोटी पस्तीस लाख रुपये कर म्हणून वजा केले जातील. परिणामी स्टार्कला नऊ पॉईंट चार कोटी रुपये मिळतील. I P एलमध्ये मिळणारी रक्कम मोठी असली तरी कर खर्च, गुंतवणूक आणि भविष्यातील स्थैर्य यासाठी खेळाडूंनी योग्य आर्थिक नियोजन करणे आवश्यक आहे. बऱ्याच खेळाडूंचे ब्रँड एन्डोर्समेंट आणि जाहिरातीमधून मोठे उत्पन्न असते.
निवृत्तीनंतरचे आर्थिक स्थैर्य राखण्यासाठी खेळाडूंना विविध startups, real estate, share market आणि म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूक करतात. I P एलमध्ये खेळाडूंना मोठ्या बोलीतून करार मिळतात, मात्र प्रत्यक्षात कर कपातीनंतर त्यांच्या खात्यात कमी रक्कम जमा होते. भारतीय खेळाडूंना तीस टक्के कर भरावा लागतो, तर परदेशी खेळाडूंसाठी हा दर वीस टक्के असतो. त्यामुळे करोडोंच्या आकड्यांमागील खरे उत्पन्न आणि कर प्रणाली गणित समजून घेणे महत्त्वाचे आहे. तर मित्रांनो, I P L खेळाडूंच्या कमाईचे हे गणित तुम्हाला कसे वाटले? तुम्हाला वाटतं का की हे क्रिकेटर्स खरोखर करोडपती बनतात की कर कपातींमुळे त्यांच्या हातात फारसे पैसे राहत नाहीत? तुमचे मत कमेंटमध्ये नक्की सांगा आणि हाच व्हिडिओ तुमच्या क्रिकेटप्रेमी मित्रांसोबत शेअर करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, कारण असेच भन्नाट व्हिडिओ घेऊन आम्ही लवकरच येतोय. भेटूया पुढच्या एपिसोडमध्ये, तोपर्यंत क्रिकेटचा आनंद घ्या. धन्यवाद.